तुळजाभवानी कॉलनी येथील किशोर वानखडे यांच्या घरी शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 6:30 वाजताच्या सुमारास गॅस सिलेंडर लिकेज असल्यामुळे घराला आग लागल्याची घटना उघडकीस आली. घटनेची माहिती श्री संत गाडगेबाबा विचारमंच अध्यक्ष संतोष धोगडे यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी मोरे यांना मिळाली. त्यांनी अग्निशमन अधिकारी अनुज कुमार बाथम यांना दिली. त्यांनी तात्काळ फायर टीमसह घटनास्थळ गाठले व तेथील आगीवर नियंत्रण मिळविले. तेव्हा घरातील किचनमधील अंदाजे 3 ते 5 लाखाचे साहित्य आगीत जळून खाक झाले. सुदैवाने जीवहानी टळली असून अग्निशामक चालक बाळू काठोळे, फायरमॅन सचिन बैस, नरेंद्र भोयर, शुभम झोपाटे, इम्रान खान, राहुल गुल्हाने, अनुराग बारबोले व त्यावेळी लोकेशन कारंजा 108 पायलट नरेंद्र बारसे, डॉक्टर गणेश सर हे त्यावेळी घटनास्थळी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.